गंगा जशी नाल्यांनी प्रदूषित झाली तसाच संघ सुद्धा प्रदूषित होण्याची शक्यता. भाजपच्या सरसकट आयाराम धोरणावर गोविंदगिरी महाराजांचा अप्रत्यक्ष टोला. भ्रष्टाचार, देशद्रोहाचे गंभीर आरोप करायचे आणि त्यानंतर त्यांनाच पक्षात घ्यायचा असा प्रघात भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या काही दिवसांपासून घडलेला आहे. त्यामुळे भाजप आता वॉशिंग मशीन झाल्याची टीका सातत्यानं विरोधकांकडून केली जाते आहे. ही टीका फक्त महाराष्ट्रामध्ये होत नसून भाजप देशभरामध्ये भाजपवर ही टीका केली जाते आहे. ज्यांच्यावर अत्यंत गंभीरमधील गंभीर आरोप आहे त्यांना सुद्धा भाजपमध्ये प्रवेश दिला जातो आहे. या पार्श्वभूमीवर आता गोविंदगिरी महाराजांनी अप्रत्यक्षरित्या भाजपला खोचक टोला लगावलेला आहे. भाजपमधील आयारामांबद्दल गोविंदगिरी महाराज यांनी जाहीर वक्तव्य करताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सावध राहिलं पाहिजे असं म्हटलंय. मृत्युंजय भारत या पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये बोलताना गोविंदगिरी महाराज यांनी भाजपाला आयाराम पॉलिसीवरून खडे बोल सुनावले. ते म्हणाले, ज्यांनी कधी संघ पाहिला नव्हता, ज्यांनी कधी ज्यांना कधी हिंदुत्व पटलं नव्हतं अशा लोकांची आयात केली तर गंगा जशी नाल्यानं दूषित झाली आहे तसा संघ सुद्धा प्रदूषित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेगवेगळी आयात केलेली मंडळी येत आहे, त्यावर संघानं सावध राहिलं पाहिजे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे भाजपमध्ये होत असलेल्या मोठ्या प्रमाणातील इनकमिंगवर गोविंदगिरी महाराज यांनी भाजपाचे कान टोचले आहेत.
न्याय द्यायचा असेल तर याच्या पुढचा देश टिकवणं हे आपली जबाबदारी आहे, हे लक्षात असलं पाहिजे. आणि याच्याकरता थोडं संघानं पण सावध राहण्याची आवश्यकता मला कधी कधी वाटत लागते. याचं कारण आहे, संघामध्ये सुद्धा संघाच्या व्यापक झालेल्या कार्यामध्ये वेगळ्या वेगळ्या तोंडातनं, वेगळ्या वेगळ्या मुखातनं जी आयात केलेली मंडळी येतात, ज्यांचे संस्कार वेगळे आहेत, ज्यांना कधी संघही पटला नव्हता, ज्यांना कधी हिंदुत्वही पटलं नव्हतं आणि ज्यांना नैतिकता कशाशी खातात हे कधी कळलंच नव्हतं, अशा लोकांची आयात फार अधिक प्रमाणात झाली तर गंगा तर शुद्धच आहे, पण गंगेतल्या नाल्यांनी गंगा प्रदूषित केली, त्याप्रमाणे प्रदूषित होण्याची शक्यता, संघ परिवार तरी प्र-, प्रदूषित होण्याची शक्यता मला वाटते. आणि त्यामुळे याही ठिकाणी सावध राहण्याची फार आवश्यकता आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.